नमस्कार, आपण पाहत आहात ABN express news.
शनी महाराजांचा अपमान केल्याबाबत गुन्हा दाखल करण्याची रयत सेनेची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. चाळीसगाव प्रतिनिधी अनिल राठोड यांनी घेतलेल्या माहितीनुसार पंजाबचे गायक गुरुनाम मान व संगीतकार डायमंड यांनी लिरिक्स प्रीता के गाणे कोण हे प्रभू शनिदेव यामध्ये गायक गुरुनाम मान यांनी गायलेल्या गाण्यात जाणून बुजून शनी महाराजांचा अपमान करून शनी भक्तांच्या धार्मिक श्रद्धेला ठेच पोहोचविली असल्याकारणाने त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. गाणे म्हणताना गायक तसेच संगीतकार यांनी तमाम देशातील व राज्यातील लाखो शनी भक्तांच्या भावना दुखावल्या आहेत. शनी महाराज यांच्यावर शनी भक्तांची नितांत श्रद्धा आहे. चाळीसगाव रयत सेनेच्या वतीने गायक व संगीतकार यांच्यावर 8 दिवसात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. असे न झाल्यास सेनेच्या वतीने राज्यभर आंदोलन करून राज्य सरकारला जाब विचारला जाईल. या प्रसंगी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास राज्य सरकार जबाबदार राहील, असे निवेदन पोलीस निरीक्षक दीपक बिरारी यांनी सेनेच्या वतीने दिनांक 25 डिसेंबर रोजी करण्यात आले आहे. या निवेदनाच्या प्रती चाळीसगाव तहसीलदार, आमदार, जळगाव खासदार यांना पाठविण्यात आल्या आहेत. निवेदनावर दीपक पवार, जिल्हाध्यक्ष समता सैनिक दलाचे स्वप्नील जाधव, तर रयत सेनेचे अनिल महाले, मयूर पाटील, महेंद्र पाटील, शहीद पिंजारी, महादू कोल्हे, लतीफ, रवी पाटील, दिनेश पाटील, किशोर पाटील, रोशन अल्हाट, मुन्ना शेरखाने, आकाश जाधव, पंडित नाईक, सागर होनमाने, आशुतोष सोनवणे, बच्चे दादा, विशाल राजपूत, बाळा पगारे, चेतन पाटील, केतन झालटे, प्रदीप मोरे, सूरज पवार, धर्मेश पाटील, श्याम ठाकूर, कुणाल कवडे, दीपक गिरनारे, चेतन पाटील, रवी गायकवाड, छोटू पाटील, कृष्णा राठोड, शुभम नवले, अजय राजपूत, सुनील महाले, निलेश परदेशी, बबलू चौधरी, अमोल चौधरी, सोमा चौधरी, देवा जोशी, कपिल राजपूत, समाधान पाटील, आबा महाजन, शरद पाटील, प्रदीप मोरे, सागर पवार, सुरेश भालेराव, राजू शर्मा, सुरेश काटे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.